चाल आता काजल, मी वावरात होतो तर तुने मला फोन केला का किती वेळचे गेले या घरी. मी सो मग उद्यापासून मी कामावर जाईन मग ऑफिसमध्ये, तर मग तिथून कसं येईन मी? तिथूनही म्हणशील का या घरी?
नाही, आजच्या दिवस आहे तुम्ही घरी, मग उद्यापासून तर कामावरच ऑफिसमध्ये चालले जाल, तर आजचे दिवस आहे तर सोबत राहा ना.
रातभर तर राहिलो सोबत, एवढ्या दिवसापासून सोबतच तर राहून राहिलो, अजून किती काय चोवीस घंटे तुझ्या सोबत राहू काय?
नाही, चोवीस घंटा नाही म्हणत मी, पण तुम्ही किती वेळचे गेले होते शेतात, तर तुमचं मन नाही होत का घरी आले लवकर चाललं जावं, आपली बायको काय करते काय नाही पाहावं, असं मन नाही होत का तुमचं? माझं तर बोललं मन होते तुमचं, तुम्हाला सोडायला मन नाही होत, असं वाटते तुमच्याजवळच बसलं राहावं.
हम्म, असंही काय काजल एवढं?
नाही, आता असं आहे की तुमच्यासोबत मी अगोदरपासून बोलत आहे, तर गेल्या दोन अडीच महिन्यापासून आपण बोलतो भेटतो, तर तुमच्यासोबत माझी चांगली ओळखी झाली, तर असं वाटतं की तुमच्यासोबतच बोलत राहावं. आणि आता सध्या हे सगळे घरचे आहे ना, ताई वगैरे आई नवीन आहे, तर यांच्यासोबत थोडंसं बोलायला मला म्हणजे चांगलं वाटते, पण असं वाटते काय बोलू काय नाही असं असं होते माझं, म्हणून तुम्ही असले का बरं वाटते. <laughs> बोला बोला बोला, करा करा गोष्टी करा, बोला. बिंदुताई मस्त आहे स्वभावानं, नाही एकदम अशा मस्त मन मोकळे आहे मस्त, नाही का?
हो, मै वहिनी आहेच मस्त, मस्त आहे मै वहिनी, मला पूर्ण सांभाळून घेतलं वहिनीनं. मग
तुम्हाला वहिनीनं सांभाळलं काय? म्हणजे तुम्ही लहानसेच होते का वहिनीचं लग्न झालं तेव्हा? म्हणजे वहिनी ह्या घरात आल्या तेव्हा तुम्ही लहानसे बाळ होते काय?
नाही नाही, मोठाच होतो, पण अं, शिकत होतो मी, शिकत होतो तर शाळेत जात होतो, नाश्ता करून दे, टिफिन बांधून दे, काही मला अभ्यासात काही नाही येत होतं तर वहिनी मला सांगे, मदत करे. आताही वहिनी माझ्या प्रोजेक्ट काही राहते तर मदत करते. वहिनी शिकल्या सवरल्या तशा. आताही वहिनी बाहेर निघाल्या ना जॉब करायला, तीस चाळीस हजार कशाही कमवू शकते. अं, शिकल्या आहे वहिनी.
हो का? किती?
अं, लय शिकल्या वहिनी, शेवटपर्यंत शिकल्या.
शेवटपर्यंत म्हणजे?
म्हणजे शेवटपर्यंत म्हणजे जिथपर्यंत शिक्षण आहे तिथपर्यंत.
असं कुठंपर्यंत आहे शिक्षण?
तू जास्त कवाल्या नको करू आता, जा अंदर जाऊन बस, जा, काम नसेल तर.
<laughs> काय कवाल्या करून राहिले का मी? खरं तेच तर नाही बोलायचं का तुम्हाला माझ्यासोबत? बरं बापा, मग जाते.
अजून थोडे दिवस ठेवले असते ना बाबा, भाव वाढला असता, चांगला भाव आला असता बाबा. कितीक दिवस ठेवतो आता, तर काय उन्हाळ्यापर्यंत ठेवून राखतो काय? अजून कापूस येते इकाले.
काय एवढी घाई आली होती तुम्हाला इकाची? राहिलं असतं, काही अडचण होते का आपल्याला घरामध्ये? एका रूममध्ये राहते ना पडलं कोणताही माल.
माल जास्त दिवस ठेवला म्हणजे हलका होते, हलका भरते, त्याच्यातलं भारी पण निघून जाते, त्याच्यातली नमता निघून जाते. म्हणून त्या लवकरात लवकर जसा माल शेतातून आला तसा इकणं महत्वाचं असते. आल्या त्या किमतीत आपण किंमत वाढायची वाट पाहिली ना तर माल कमी भरते, मग जेवढंच तेवढंच पडते.
हम्म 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 हे गोष्ट बरोबर आहे बाबा तुमची, हे पटलं. आता कापूसही आता झडतीले आला आहे, आता आखरीचा याचा झाला का कापूसही पटकन विकून टाकू. भारी तर भारी नाही बस कायले भाव वाढायची वाट पाहा लागते. हा, तर वाढत बसो नाही तर नाही वाढो, ज्या किमतीत आहे त्या किमतीत विकून टाका, आपलं मोकळं, दुसरं पीक घेवाले तयार. अरे हो बाबा, आता हे कांदा लागवड सुरू झाली, केली काही काही लोकांना कांदा लागवड केली तर आपल्याला करा लागेल ना, दोन चार एकर मध्ये कांदा पेरून टाकू. पेरून काय टाकू, रोप आणा लागते आपल्या, आपण घरी लावलाय का रोप, रोप आणून मग लावू. आता करा ना मग तपास करा मग कुठं रोप आहे ते आणा, लावून घ्या एका दिवशी पाच दहा बारा जणी सांगून बाया.
अ बिंदुताई, अ बिंदुताई तिकडे पाहा ना, तिकडे चला तर चला तर बाहेर तर चला, पलंगवर त्या तिथे बसायच्या पाहतो.
काय हो ललिता, काय पाय म्हणतो मुले, काय आहे?
अहो बिंदुताई इथे पाहा ना, अं, राकेश बापूजी ना काजल पाहतो कसे बसले, आणि त्याच्या मांडीवर डोकसं ठेवून हात ठेवून बाहेर बसले पाहतो.
पाहिलं मी, मी तिकडून किचनमधून इकडे येवाले आली तर दिसले मला. <laughs> अजून म्हणले करा करा गोष्टी, <laughs> बसू दे ना तर मग बसले तर तुले काय, तुले कायची जलन होते, बसू दे.
पण ताई बाहेर असे बसले ना ते, आणि बाहेर अं, अंगणामध्ये सगळे अं, तुमच्या घरचे भाऊजी, अं, आम- आमचे माय मा घरचे मामाजी मामीजी सगळे बसले आहे ना, आणि हे वस्त्रीमध्ये हे असे बसले आहे. आता जराशी लाज नाही वाटत का हो ताई, यायले लाज नाही वाटत का जराशी बी?
हम्म, आजकालच्या पोरापोरीला नाही वाटत लाज, नाही वाटत. राहू दे, बसू दे, जाय ना तिकडे, जाऊ दे ना.
पण ताई हा विचार करा, अचानक कोणी येऊन गेलं तर मामाजी येऊन गेले, कोणी भाऊजी येऊन गेले, आता तिचे दोन्ही भाऊजीच लागते ना, ते येऊन गेले तर मग आ काय त्याले तर नाही लाजेन, पण त्यालेच लाजेन ना. हं? या बापूजीला नाही समजत?
नाही समजत हो, आजकालच्या पोरापोरीला नाही समजत. नवीन लग्न झालं का त्याला वाटते का बस आम्हाला कोणी आता बोलत नाही ना टोकत नाही.
हो ना, मला नाही बरं वाटत बापा हे असं.
हं, राहू दे, जाय तू आराम कर, जास्त विचार करू नको त्याचा, त्याला राहू दे जसं राहते तसे. आपला जास्त विचार करशील तर तुझी तब्येत खराब होईल. आता आराम कर, जेवली ना तू, जेवली खावली, आता आराम कर थोडासा, जाय आता विचार विचार करू नको त्याचा.
नाही करत हो ताई विचार, पण कनी असं डोळ्यासमोर दिसले म्हणजे विचारच येते बा मध्ये, आणि मा डोक्यातून विचारच जात नाही का कसे असं बापा हे, यायले लाज नाही वाटत. हा असं कसं एवढं बापा एवढं प्रेम.
हम्म, राहू दे, ते दोन दिवसाचं प्रेम राहते, जा आराम कर.
हो मग तर लागन तर मार झगडतील.
राहू दे, झगडू दे, जा जा तू आराम कर, जा बरं.
हो.
ते कुठं आहे काजल, कुठं आहे? दिसून नाही राहिली. हा कमऱ्यातच राहते का ते? मला तर बिलकुल दिसून नाही राहिली ते कामं करताना, स्वयंपाकघरात तर दिसतच नाही बिलकुल, सकाळीपासून दिसली नाही मला ते.
असं ना ते बाई तिच्या कमऱ्यात असं ते बसले.
कमऱ्यातच राहते का ते? हं?
जेवली गेवली?
आता बाई जेवली, पण कनी हाबड उबडच जेवली, घाई घाईनं घाई घाईनं. भूक नाही लागत म्हणते मला, भूक नाही म्हणते. बिंदुताई म्हणे घे ना जेवण चांगली, नाही म्हणे भूक नाही म्हणे मला. अशी जेवली फटफट अजून आपल्या कमऱ्यामध्ये चालली गेली. आणि बस चहा बनवते बापूजीले जेव्हा लागते ना तेव्हा चहा बनवते आणि बापूजीले पाणी नेऊन देते आणि बापूजीले पापड तळून नेऊन देते आणि सगळं बापूजीले जे लागते ना ते बापूजीलेच देते, बाकी कोणाची तिला काळजी नाही, फक्त ते त्याचीच आहे बापा, फक्त त्याचीच आहे. हो. आणि अजून आता बाई आत्ता अर्धा घंटा पहिले चहा बनवून नेला तिनं बापूजीसाठी, स्पेशल चहा बनवून नेला तिनं बापूजीसाठी. तिला हे नाही समजलं आता बाई का आता चार वाजता आता टाइम आहे, संध्याकाळी झाली आहे, सगळ्यासाठी चाय बनवा लागेल म्हणून विचारलंही नाही आता बाई का सगळ्यासाठी चाय बनवू का. आली आपला चहा बनवला आणि बस एक कप भरून नेऊन दिला बापूजीले कमऱ्यामध्ये.
असं असं आहे काय? असं चालू आहे मग तिचं नाही? आपण दोघं राजा राणी हं? अशासारखं नाही का? बाकी घरात लोक आहे नाही आहे त्याचा काही तिले मतलब नाही नाही?
आता बाई अजून अजून हो आता तुम्ही आणि भाऊजी आणि हे आणि मामाजी गोष्टी करत होते तुम्ही बाहेर बाहेरच्या अंगणामध्ये, तर आपल्या वसरीमध्ये आता बाई वसरीमध्ये बापूजी बसले होते आणि बापूजीच्या मांडीवर डोकं ठेवून बसून गोष्टी करत होते. आ घ्या विचार करा आता बाई, बरं वाटते का हे असं? आणि जर का मामाजी नाही तर कोणी भाऊजी नाही तर हे आले असते एकदम तर मग अशी आहे. आता बाई नीरा चिपकू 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 चिपकूच राहते नीरा, नीरा बापूजीले चिपकून राहते, सोडून नाही राहिली बापूजीले. जेव्हापासून आली का नाही माहेरवरून तेव्हापासून बापूजीले बिलकुल सोडत नाही. आणि बापूजी वावरात गेले होते ना आतेबाई, तर फोन करून म्हणते अगं या ना घरी. मी तरी बोलली आतेबाई घरी कायच्यासाठी बोलावतो म्हटलं, भांडे घासायला बोलावतो का म्हटलं, तर नाही म्हणे असाच फोन केला होता अशी म्हणणे. अशी आहे आतेबाई. हो आत्याबाई एकदम असं तिचा बिहेव काही वेगळाच वाटून राहिला, काही तिला असं वाटते का बापूजी काय चालले जाईन सोडून का काय काय कसं वाटते बिचारीले काय माहीत. नीरा बापूजीच्याच विचारात राहते, नीरा त्याच्याच विचारात राहते, त्याला काही लागते का तुम्हाला, काय लागते का तुम्हाला, काय असं काय तसं काय असं नीरा त्याच्याच. हो आता बाई निवड पाहतच राहते, कुठं गेले कुठं गेले. आता बाई तिला असं वाटते का बापूजी तिच्या जवळच बसून राहिले पाहिजे, कुठं गेलेच नाही पाहिजे ना काम करायला ना कुठं.
हम्म असं आहे काय? एवढं ध्यान नाही दिलं मी आता एवढं. आता कुठं कमऱ्यात आहे काय? बोला बरं तिले.
काय झालं आई?
राकेश राकेश कुठं आहे? आहे का अंदर आहे काय?
नाही ते तर लय वेळचे बाहेर गेले, बाहेर जातो म्हणे म्हणून चहा बनवून दे म्हणे मला, तर मग त्याला एक कप चहा बनवून दिला आणि ते बाहेर गेले. ते थोडं काम आहे म्हणे, तर उद्यापासून ड्युटीवर जावं लागते म्हणे, तर होणार नाही म्हणे, तर म्हणून ते बाहेर गेले आता.
असं मग काजल, राकेश शिवाय घरात कोणी आहे का नाही आहे? हं? कोणाशी मतलब आहे का नाही तुले, का फक्त बस राकेश?
आई तसं तर नाही, आता सगळेच आहे ना घरामध्ये, असं थोडी आहे की त्याच्यासोबतच मतलब आहे म्हणून, अं, सगळ्याशीच मत- पूर्ण परिवाराशी मतलब आहे मग आता. अं, काहून नाही, काय झालं, सगळेच आहे घरामध्ये.
नाही, तू माहेरवरून आली तेव्हापासून नुसतं फक्त राकेशसाठीच बनवून देतं, यात फक्त राकेशचाच विचार करतो, त्याले त्यालेच फक्त चहा बनवून नेऊन देतं. तू या फर्ज नाही आहे, आता चार वाजले, सगळेच चहा पेतीन बा, त्याच्याबरोबर सगळ्यासाठी चहा बनवून देवावा, सगळ्याला चहा देवावा, असं समजलं नाही काय? फक्त त्याले चहा बनवून न देऊन दिला नाही? अं, तुम्ही दोघं दोघंच राहता का घरामध्ये?
नाही आई, मला वाटलं का कोणी पेते का नाही पेत, म्हणून मग मी ते एकट्यालेच बनवून दिला चहा. असं आहे तर मी बनवतो नाही, मी आता बनवतो ना, सगळ्यासाठी चहा बनवतो.
आता म्हटल्यावर आता आपल्या आपणच समजलं पाहिजे, आपण एक कुटुंब आहो, सगळेजण एकत्र आहे, एकत्र राहिल्यावर कसं वागलं पाहिजे काजल, आपल्याला समजलं पाहिजे. हं? घरात मोठे वडीलधारे माणसं आहे, राकेश सगळ्यात लहान आहे, त्याचे मोठे भाऊ आहे, तर एकदम असं त्याच्या जवळ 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 नाही बसावं काय?
अं, नाही नाही आई.
आणि तो सकाळी वावरात गेला तर तुला काऊन फोन केला? तर तो भावापाशी असून त्याच्या मोठ्या भावापाशी तर कसा बोलन तो त्या संग? हा मोठ्या भावाच्या समोर तो बोलन का तुझ्या संग? तसा फोन नको करत जाऊ त्याले कधी साबी. काम कामाला जाते तो बाहेर का खेळायला जाते का तो? फोन करून बोलावतो तू?
नाही आई, म- मला वाटलं का लय वेळचे गेले म्हणून.
पाय काजल, हे पा, मी तुले पहिल्यांदा आता तुझ्या संग भांडत नाही, तुले जोरानं बोलत नाही, तुले मी समजावून सांगतो काय.
हो आई.
तर हे पाय काजल, आपलं कुटुंब एकत्र आहे, हं? एकटे नाही आहे तुम्ही. आता दोघं दोघं राहिले असते तर चाल ठीक आहे, पण आपले आपण सगळे एकत्र राहू, एकत्र राहतो तर सगळेच आपल्याला विचार करून चालायचा, फक्त एकट्याचाच विचार केला नाही पाहिजे. हं? तर तू जरी एकट्याच त्याच्या भरोशावर आली, पण आम आहे ना आम्ही सगळे, तर आमची बी जिम्मेदारी आहे तुला सांभाळतो. तुला काही लागलं, काही वाटलं, तुले काही बोलायचं असलं तर आम्हाला तू सांगू शकतो. असं नाही का तू त्यालाच सांगू शकतो, तोच तुया आहे, आम्ही सगळे बी तुया आहो. तू समजून घे, समज तू का तो एकटा तुया नाही, आम्ही सगळे तुयाच आहो, पुरं घर तुया आहे. हा तर ह्या घरासंग लग्न झालं तुय, त्याच्या एकट्या संग लग्न नाही झालं तुय, परिवारासोबत एकट्या संग लग्न झालं, पण तो परिवार आपला घेऊन चालणं तुझं कर्तव्य आहे का? मग समोरची गोष्ट नाही माहीत, मग एकटे वेगळे झाले तर मग ते नाही, पण आता आपलं एक एकत्र कुटुंब आहे, पुऱ्या परिवाराचा तुला विचार करावा लागन, फक्त एकट्याचा नाही.
हो आई, ठीक आहे ना.
बिंदू जेव्हा लग्न करून आली तेव्हा हे दोघं कुवारेच होते, सगळ्याचे कामं बिंदूनं केले, बिंदूनं कुटुंब तरी एकत्र ठेवलं, कुटुंब तिनं तुटलं तोडलं नाही, एकत्र ठेवलं. तर काजल तुये तुले माया माया सांगणं तुले तेच आहे का आपलं एकत्र कुटुंब एकत्रच राहिलं पाहिजे, तुटलं नाही पाहिजे काय?
हो आई, ठीक आहे ना.
चल आता ठीक आहे, झालं ते झालं, विसरून जा. आता बनव सगळ्यासाठी चाय बनव आता.
हो आई, ठीक आहे, बनवतो ना.